आणि हीच एम आय एमची बोकडं ही आपल्या अहिल्यानगरमध्ये त्या दिवशी आली. एक हैदराबादहून मोठं बोकड आलं, खुराट झालेलं बोकड आलं, आणि एक इकडे एक छत्रपती संभाजीनगरचं एक बोकड आलं. ते बोकड आता ते मला आवाज काढता येत नाही आणि मी काय प्रयत्न केला नाही त्या बोकडाचा आवाज काढायचा. आणि ते आलं नाही, ते सगळेच खच्ची केलेले असते. मग ते बोकड आलं आणि ते काहीतरी बडबड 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 करत. आता त्याला वाटतं आपण बोललंच पाहिजे, नाही बोललं तर आपल्यालाही लोक विचारायचे नाही. आता त्यांची भाषा बदलली. पूर्वी सांगायचे ते, पूर्वी भाषणात पंधरा मिनिट पोलीस हटाओ फिर देखेंगे. अरे पंधरा मिनिट कशा, तू पाचच मिनिट वाहू दे, आम्ही सांगू. पंधरा मिनिट काय लागते? पंधरा मिनिट बी लागत नाही, तू पाचच मिनिटं सांग. आम्ही काय आहे, भारतीय नागरिक आहोत. आम्ही काय मानतो? संविधान मानतो. आम्ही संविधान मानणारे लोक आहोत. त्याच्यामुळं तुम्ही आमची काय परीक्षा पाहायचं काम करत जाऊ नका. त्यांना वाटले घाबरले, पण ज्या वेळेला पोलीस प्रशासनाच्या खाकी वर्दीपर्यंत तो हात पोचला तर पोलिसांनी ताबडतोब तिथं पोलिसांनी त्या लोकांची लायकी दाखवण्याचं काम, जागा दाखवण्याचं काम केलं. आणि आपण सगळ्यांनी ते व्हिडिओ सोशल मीडियातून पाहिले. आता ते व्हिडिओ फार थोडे आले आपल्यापर्यंत, त्याच्यापेक्षाही भयानक रात्रीचे परत भयानक आहेत फार. रात्रीचे जे व्हिडिओ आहेत आता ते काय पोलीस बाहेर दाखवू शकत नाही, त्यांच्या त्यांच्या मोबाईलमध्ये आहे, ते आपल्यापर्यंत काही आले नाही, आम्हालाही दाखवले नाही. पण ते आपल्यातले काही लोक गेले, ते पाहून आले आणि पाहून आल्यावर त्यांनी सांगितलं की असं असं झालं. आणि तुम्हाला सांगतो, अंधारात त्यांना कपडे काढून धोपटलं पोलिसांनी. आणि मग आपल्याला कपडे काढल्यावर कळालं ते डॉबरमॅन आहेत सगळे. खरं दुसरा एक बी भारतीय नागरिक पकडलेला नव्हता, एक पण आपला भारतीय नागरिक पकडलेला नव्हता.